जागतिक किसान दिनाचे औचित्य साधत स्वामिनी महिला प्रतिष्ठान खोपोली आणि तालुका कृषी अधिकारी खालापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षभर शेतात राबणाऱ्या अन्नदात्याचा सन्मान सोहळा सोमवारी एक जुलै रोजी खोपोलीतील लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या सभागृहात संपन्न झालाय. यावेळी उपस्थित प्रगतशील शेतकऱ्यांना स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीने टॉवेल, टोपी आणि सन्मान चिन्ह यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच शेतकरी वर्गाला तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने झाडे आणि वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे, कृषी तालुका अधिकारी सुनील लिंबाळकर, मंडळ कृषी अधिकारी नितीन महाडिक, कृषी विभागाचे नारायण गोसावी, सुरेश उघडा, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, अमित देशमुख, स्वामिनी महिला प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्षा कांचन जाधव, उपाध्यक्ष शीतल डोखले आदी प्रमुखांसह मोठा शेतकरी वर्ग उपस्थित होता. तसेच यावेळी स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीने तालुक्यातील प्रगतशील शेतकरी म्हणून नंदनपाडा येथील मंगल सीताराम पाटील, खानाव येथील मंगेश धामनसे आणि कोपरी येथील दिनेश शिंदे यांचा सन्मान करण्यात आला.
कृषी दिनाचं औचित्य साधून आज आपण जे शेत शेतकरी शेतामध्ये राबतात यांचे शेतकऱ्यांची निवड केलेली आहे, जे पुरस्कारासाठी प्राप्त आहे, म्हणजे जे आपले कष्ट करतात वेगवेगळ्या योजनेमधून त्यांनी पीक स्पर्धेमध्ये नंबर निघालेले. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे आदिवासी बांधव आहे ज्यांना आपण बांधावर तूर लागवडीसाठी प्रोत्साहित करतोय, तर तसंच नाचणी नाचणी आपण लागवड करून यांच्या आहारामध्ये आदिवासी बांधवांच्या आहारामध्ये प्रोटीनचे जी मात्रता मात्र कमा कमी असते ते आरोग्यामध्ये त्यांचे प्रथिन प्रथिने वाढवण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करून म्हणजे आपण आज त्या लाभार्थ्यांना इथं बांधावर तूर लागवडीसाठी व नाचणी आणि जसेच नरेगा फळबाग लागवडीसाठी लाभार्थ्यांची निवड केली होती, ते प्रतिनिधी स्वरूपामध्ये आज आपण त्यांना रोप जे आपल्या आता आपण नर्सरीमधून आपण ते कलम रोपाचे वाटप करण्यात आहे त्या, त्या त्यासाठी आप, आप आज आपण त्यांना एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये रोपांचे वाटप करण्यात आलेले आहे. आणि आज आपण पाहिलं तर आज जवळजवळ दोनशे शेतकऱ्यांचा इथे जमा झाले आणि या दोनशे शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना असतील त्याचा माहिती देण्यात आली. त्यात आपण त्या शेतकऱ्यांना पी एम किसान ॲग्री टॅक्समध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवून ज्यांचं राहिले ते पूर्ण करावा, जसं नुकसानग्रस्तमध्ये जे ई के वाय सी बाकी आहे ते ई के वाय सी बी पूर्ण करावा असं आवाहन करण्यात आलं.
आज जागतिक किसान दिन एक जुलै हा सर्व महाराष्ट्रभर साजरा होतो, कारण ह्या दिवशी वसंतराव वसंतराव नाईक जे शेतकीय जे जनक होते त्यांची आज जयंती असते, ती साजरा करण्यासाठी आज शेतकरी दिन म्हणून साजरा होतो. ह्या दिवशी शेतकऱ्यांचा सन्मान आम्ही गेली चार वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुक्याच्या ठिकाणी घेत होतो. या चौथ्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम खोपोलीमध्ये घेतला आणि ह्या कार्यक्रम घेण्याच्या मागचं उद्दिष्ट म्हणजे शेतकरी हा समाजातील मुख्य घटक आहे आणि तो खूप पाठीमागे जात चालला आहे आणि तो पुढे येऊन जे काय त्यांचं आज त्यांच्या माध्यमातून आपण सगळं जे अन्न पिकवतायत आणि ते आपला आपण त्याचं त्याच्यासाठी सगळे उदरनिर्वाह करतायत ते सर्व झालं पाहिजे. त्यासाठी आज हा आमचा उद्देश असतो की हा शेतकरी आपला कायमस्वरूपी जिवंत राहिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना मान सन्मान हा समाजामध्ये मिळाला पाहिजे. हे उद्दिष्ट ठेवून आम्ही स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे हा कार्यक्रम दरवर्षी राबवतो आणि राबवणार आहोत.
जो आयोजन कार्यक्रमाचं जे तालुका कृषी अधिकारी व महिला स्वामी महिला प्रतिष्ठान या संघटने संस्थेने जे आयोजन केलेले हे शेतकऱ्यांना फार उत्साह देण्यासाठी असा हा जो कार्यक्रम जो आहे आणि आजचा दिवसाचा औचित्य साधून जे कार्यक्रमाचं नियोजन ज्या महिलांनी केलेलं आहे आणि महिलांना खरंच त्यांनी शेतकऱ्यांना स्फूर्ती देण्यासाठी, स्फूर्ती वाढण्यासाठी आणि शेतकऱ्यांना ऍक्टिव्ह करण्यासाठी हा आजचा दिवस फार महत्त्वाचा राहील आणि महत्त्वाचा झालेला आहे.
आज शेतकरी दिन म्हणून जो साजरा झाला आणि मी बघतेय तर चार वर्ष सलग कांचनताई ह्या स्वामिनी प्रतिष्ठानातून करत आहेत आणि त्यांचे सन्मान मी घेतलेले आहे. चारही वर्ष कार्यक्रम बघितलेला आहे. त्यांना इतकंच सांगेन मी का हा कार्यक्रम तुम्ही खरंच अनमोल करताय आणि तुम्ही आम्हाला आम्हाला केलेल्या कामाची पोचपावती दिली ही का जे काम करतायत ह्याची दखल ताईंनी घेतली खालापूर तालुक्यामध्ये. आणि माझी मैत्रीण शीतल ही त्या प्रतिष्ठानाची सचिव म्हणून कार्यरत आहे. तर त्या सगळ्या महिलांना ग्रामीण विभागात बोलवून त्यांना हा पुरस्कार महिलांना सगळ्या शेतकऱ्यांना देत असतात. तर मी हे सांगेन का ताई खरंच तुमचं खूप मोठं आहे का आम्ही जे शेतकरी जे अन्नदाता आहेत, जर एक शेतकरी टिकला तरच जग टिकणार आहे आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्याची जाणीव आणि पोचपावती ही ताई तुम्ही आम्हाला देताय. ह्याच्यापेक्षा मोठं काय असणार आहे? तुम्ही आज ह्या पुरस्काराने आम्हाला सन्मानित केलं आणि आम्हाला खरंच ही प्रेरणा होईल. आणि मी महिलांना इतकंच सांगते का खरंच आळस झटकून जर दोन तास आपल्या शेतात राबलात तर आपल्याला पूरक आहार मिळेल. हाच संदेश सगळ्या महिलांना आणि शेतकरी बांधवांना देईल की खरंच आताचा जर बघितला तर जे येतोय दूषित अन्न अन्नधान्य तर त्याच्यापासून आपली मात होईल. स्वतःच्या ह्याच्यामध्ये सेंद्रिय शेती जर आपण करून आपल्या पोरांचंही आरोग्य सुरक्षित करू शकू तर खरंच सगळ्यांनी शेतीवर लक्ष द्यावं एवढंच मी ह्या दिवशी सांगू इच्छिते. पुन्हा एकदा स्वामिनी प्रतिष्ठानाचा शेतकरी अधिकाऱ्यांचा सन्मान करते आणि त्यांना एवढं बोलून मी थांबवते तुमचे.